तुकाराम महाराज, सद्गुरुनाथ सच्चिदानंद श्रीपाद बाबा, सद्गुरुनाथ सच्चिदानंद रामदास बाबा, श्रीपाद बाबा, अवधूत चिंतन भगवान.
उडी आणीन बरं का, वरून उडी आणीन. ज्ञान त्याला काय इकडलं सांग, काय तिकडलं सांग.
एकडे
इकडे ते तिकडे ते पुन्हा सांगतो.
तिकडे देव तिकडे वाहते.
इकडे ते तिकडे ते कुठलं
तुझा भाव आहे त्याला आम्ही काय करणार, तुझा भाव आहे ना तो.
तुमचं नाव भाव आहे, त्याला मी काय करू?
सांग सांग.
गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर्देव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. ज्या ज्या ठिकाणी मनराय माझे, त्या त्या ठिकाणी हे निजरूप तुमचे. मी ठेविते मस्तक ज्या ठिकाणी, तिथे सद्गुरुनाथ पाय तुमचे दोन्ही. जयांचे केले स्मरण होय सकळ विद्येचे अधिकरण, तेची बंधोनी श्री चरण श्री गुरूंचे ते नमस्कार मी आता. मज हृदय सद्गुरु जेणे तारिला हा संसार करू, म्हणून विशेष आत्ता धरू गुरु सावरू. तसं पाय गेलं तर आज गुरुपौर्णिमेचा उत्सव दादांचा आहे आणि गुरुपौर्णिमेच्या उत्सवानिमित्त ही सेवा तुमच्यासारख्या पामराकडे आली. तसं पाहायला गेलं तर सगळ्यांनाच ज्ञात आहे काय काय ज्ञान आहे काय नाही. सगळ्यांना दादांनी सद्गुरूंनी त्याला ज्ञान करून दिलेलं आहे प्रत्येकाला. परंतु जे ज्ञान आपल्याला संतांनी कळून दिले किंवा जे ज्ञान येऊन आपल्याला त्यांनी जाग दिली, ती जाग आपली कायमस्वरूपी टिकावी म्हणून आपल्याला हे सत्संगाचं नियोजन वेरो वेळोवेळी करावंच लागतं. कारण एकदा जर जाग दिली तर दिल्याच्या नंतर परत झोप आली नाही पाहिजे. पण आपलं काय, आपलं गेल्या जन्मातलं भरपूर साठा आपला सुंदर आहे, त्याच्यामुळे आपल्याला जाग राहते. कारण की जाग आपल्याला राहत नाही, जाणीव राहत नाही. ती जाणीव आपल्याला राहावी म्हणून सत्संगती असते. म्हणून सांगते, करू नका काही संत संग धरा, पूर्वीचा तो दोरा उगवेल. किंवा संत चरणी भाव धरा. का संत चरणावरतीच? संत हे गुरु हा संत कुळीचा राजा, गुरु हा प्राण विसावा माझा, गुरु विना देव तुझ्या पाहता नाही त्रैलोकी. अख्ख्या त्रिभुवनात जरी गेलं तर सद्गुरु सारखा दुसरा देव श्रेष्ठत्व कोणता सांगितला नाही. का तर देवांनी सुद्धा सद्गुरूला शरण जावं लागलेलं आहे. तर तो मामाचा काय विषय, म्हणजे देवाला सुद्धा मार्ग दावणारे कोण होते? सद्गुरु संत होते. म्हणून साधू थोर जाना, साधू थोर जाना, साधू थोर जाना कलियुगी. ह्या कलियुगामध्ये सगळ्यात श्रेष्ठत्व असेल तर साधू आहे. का जे कोणालाच साधता येत नाही ते त्यांनी साधलं असतं म्हणून साधू. कारण कुणालाच साध्य करता येत नाही आणि ती युक्ती तुम्हा आम्हा सामान्याला देतात. जन्मा नाही येणे ऐसे केले, जन्मात येऊन जो करत नाही आणि करू बी शकत नाही असे जगावेगळे असतं ते साधूकडे असतं. म्हणून साधूला जगावेगळी किंमत असते कधी बी.
आहे तोपर्यंत नाही किंमत दिसत, पण गेल्याच्या नंतर किंमत. गेले दिगंबर ईश्वरही भूती, राहिल्या त्या कीर्ती जगामध्ये. आज तसं पाहिलं तर संतांची कीर्ती दिवसेंदिवस वाढत जाते. कशामुळे वाढत जाते? जो दुसऱ्यासाठी जगतो त्याची कीर्ती कधी बी उच्च राहते, जो स्वतःसाठी जगतो त्याची कीर्ती स्वतःपुरती बी राहते. कितीही प्रचिती कितीही प्रसिद्धी द्यायचा प्रयत्न करू द्या, राहत नाही. का? स्वतःसाठी जीवनच नसतं. साधू जो असतो साधू स्वतःसाठी तर नसतोच, पण तो जगाच्या कल्याणा संतांच्या भूती. आज सगळे आपल्याला जगात भेटते, पण जीवनाचा कल्याणाचा मार्ग देणारे आपल्याला दुसरं साधू शिवाय कोणी मिळणारच नाही. आणि ते साधू तुम्हा आम्हाच्या जीवनात आले, परंतु आपल्याला वाटतं एकदा मिळले आता काय करायचे, माहीत तर झालं, त्याच्याशिवाय काय खरं नाही. पण नुसतं माहीत होऊन बी काय जमत नाही, कारण ते आत्मसात करण्यासाठी त्याला वेळोवेळी पाणी घालावंच लागतं. एकदा झाड लावलं म्हणजे काय दिले लावून म्हणले आता नाही पाहिलं तरी चालतं, तिथून तर खरी मेहनत सुरू झाली. लावल्याच्या नंतर अगोदर लावलं नाही लावलं काय नाही, कारण तिथून पुढे रोग येतो, तिथून पुढे सगळं सुरू होतं त्याचं. त्याच्या आधी रोग नसतो, गावताव काही नसतो.
मुलबाळ झाल्यास संगोपन आहे, मुलबाळ झाल्यास संगोपन आहे, त्याला दवाखाना ते
हा मग काय नंतर तिथून पुढे सुरू होतं त्याला. हाय नव्हतं तोपर्यंत काय होतं का?
आखी झालं की आपलं फक्त नांदायला यायचं.
हा होणार होणारच आहे, पण तेवढं तर नाही जुळत, तेवढं बी नाही जुळत.
गाठण बांधलं, गाठण बांधल्याच पुढं सुरू.
सुरू करा आता ते बांधून दिलं तर त्याला काय बांधून देते, बांधून देते, पण ज्याने बांधले त्याच्या विश्वास असला त्यालाच न्यावं लागतं कडेला. नाही गेलं की कोणत्या बांधून बांधली होती का मध्ये सुटली तर काय म्हणते. मध्ये जर चिंतन करताना जर मध्ये सुटला आणि जर वेगळ्या दिशेने दिसलं तर काय विचारतात भाऊ, कोण दिलं आणि विचारतात का ना तुम्ही फिरती गेली विचारते कोणाला हे बरेच दिवस त्याच्यात होतं, म्हणलं काय याची स्थिती झाली, म्हणजे दोष त्याला नसून जास्त कोणाला आहे, बांधले त्यालाच आहे, त्याचं एक पाट आहे पण परिणाम दुप्पट इकडे.
रिटर्न
त्याच्यासाठी टिकून राहण्यासाठी मेहनत त्यालाच करावं लागते. ज्याने झाड लावलं फळ येईपर्यंत त्यालाच सांभाळावं लागतं.
जमळ कोण होता म्हणते.
मग लावणारा कोण होता? लावणारा कोण होता?
मध्यस्थ मध्यस्थ.
मग मध्यस्थी कोण आहे? देवाचा आणि भक्ताचा मध्यस्थी कोण आहे?
आमच्या आजीने झाड लावले, आम्ही खातोय फळ.
मग तेच ना, मग फळापर्यंत विषय, खायचा विषय लांब राहिला, फळापर्यंत कुणाला नेऊन घालावं लागतं? मग देवाचा आणि भक्ताचा मध्यस्थी कोण आहे? आज देव देव भरपूर चालू आहे, मध्यस्थी कोण आहे आपला? अरे सद्गुरू जर जीवनात मध्यस्थी नसता आला तर काय देव आणि काय भक्त आपल्याला कळलं असतं. मी एक भक्त आणि तू एक देव हेच झालं असतं ना.
आणि काही दिवसांनी मीच देवे. मग आपल्याला देवाचा अनुभव येतो त्यावेळेस नाही येत आपल्याला. ज्या वेळेस सद्गुरूंनी मध्यस्थी केली तिथून पुढेच आपलं इटामाटामा सुरू झाले. आधी काहीच नव्हतं. कारण सद्गुरू जे असतात ते देव कोण आणि मी कोण ह्याचा शोध करून देते. गुरु करावा बळकट, धरावे त्याचे मनगट, प्रश्न विचारावे दोन, देव कोण आणि मी कोण. जो देव कोण आणि मी कोण याचा शोध करून देतो. नुसता शोध करून देणारे बी आहेत, पण आत्मसात करून देणारे फार थोडे. आणि जे आत्मसात करून पूर्ण ते नेतेत त्याचंच नाव सद्गुरू. नाही तर म्हणले बसावलं नेलं मध्ये संदेह सोडून, तसं बी नाही जुळत. जो आईल ते राहून पाहिल तेरापर्यंत नेतो त्यालाच नावाडी म्हणते. नाही तर लाट आली नावाडीच मागे सरकला, काय करायचं? तुझ्या लाटाला येते आता नाही कोरोनाची लाट आली काय थोडी का म्हणलं लय मोठी लाट आहे आता, म्हणलं गेलं नावाडीच लागला थरथर कापा, नाही जुळत तिथं. थरथर कापणारे लय इथं भरपूर आहे.
बसणारे मारत्यान.
शंभर टक्के हम बी डुबे आणि तुम बी डुबे, शंभर टक्के.
लाटाच्या अगोदर
लाटाचा ज्याला लाट येणार आहे हे कळत नाही म्हणलं ते कसं काय नावाडी होऊच शकत नाही. आणि ज्या नावेला भेटतो तो कोण आहे? नावाडी. जो कशालाच भेट नाही, जगा काळ खाय आम्ही माथा दिला पाय. जो काळ पुढला येऊन गिळणार आहे त्याच्या माथ्यावर ज्याचा पाय आहे त्यालाच साधू म्हणतात. आणि आज हे करोना काळ नव्हतं काय, मग साधूने जे काय आपल्याला दिले ते मग भीती घालवलेली आपली भीती जाण्यासाठीच आपल्या साधना आहे. पण आज कोरोनाला आपली भीती न जाता भीती जास्त प्रगती आहे आपली. मरणाची भीती ही साधूच्या चिंतनानेच जाते. आणि ज्या वेळेस भीती आपली घालवतात, कारण मरण तर प्रत्येकालाच आहे, पण मरणाची भीती ही साधनेने जाते.
निज शिष्याची मरण चिंता, जो स्वयं निवारी वस्तुता, तोची सद्गुरु तत्वता इरती गुरुता तंत्रमंत्र
पुढं बरोबर आहे. येरते गुरुतंत्र मंत्र देणारे भरपूर आहेत, पण सद्गुरू तोच आहे जो निज वस्तूची ओळख करून देतो ते. आणि निज वस्तू ज्याच्या जवळ आहे
घरोघरी घरोघरी गुरु आहेत आहे ते.
मंत्रतंत्र उपदेशिती.
जो जो सद्गुरुशी जो शिष्याशी मिळवी सद्वस्तू तयाशी सद्गुरु मानते श्रीकृष्ण.
गुरु वस्तू सद्वस्तू.
मग घरोघरी आहे ते गुरु भरपूर भेटतील, पण जो स्वस्वरूपाची ओळख करून देणारा, निज वस्तूची ओळख करून देणारा जो असतो त्याला भगवंत सुद्धा त्याला सद्गुरू म्हणतात. मग आपल्या निज वस्तूची ओळख करून देणारे दादांच्या काळात काय कमी होते का? आज बी काय कमी आहेत का? पण जे खऱ्या तत्वाची जी काय देणारी आहेत ते फक्त तुरळे, ते, ते म्हणजे संत येतं. बहु अवघडे संत भेटी तेवढीच. आणि तीच संत भेट तुम्हा आम्हाला झाली. आणि ती संत भेट झाली आणि झाल्याच्या नंतर आपल्याला जो काय अनुभव आला तो अनुभव आपण म्हणतो आता आला आता काय करायचे, पण ज्या वेळेस करते त्यावेळेस अनुभव येतो ना. आपण म्हणतो अनुभव आला आता नाही केलं तरी चालतं, पुन्हा नाही यायला मोकळा. केलं तरच येतो.
नाही केलं तर नाही येऊ शकत. आपण म्हणतो साधनेत बसलं मला असं दिसलं, मला तसं दिसलं, मग एरवी का दिसत नाही? साधनाच करीत नाही तर काय दिसत? डोळे लागल्यावर सगळं दिसतं, पण उघडल्यावर काय दिसतं? कुछ नाही. का दिसत नाही? ज्या वेळेस साधनेत असतं त्यावेळेस देहाचा इसर पडतो, स्वरूपाचा बोध होतो, सगळं होतं त्यावेळेस. कधी साधनेत असेल त्यावेळेस. मग संत काय करतात? संत शिंक जांभळी खोकला आणि इतकाच वेळ वाया गेला, म्हणजे किती काळ ते साधनेत होते, किती काळ ते साधनेत होते,
देई मज प्रेम सर्व.
तेवढाच वेळ ते बिगरेचे होते. नाही तर एरवी त्यांचा विषयच नव्हता. विषय तो त्यांचा झाला नारायण. नावडे जन धन माता पिता. मी म्हणते आपल्या शिंक जांभळी खोकला एवढं आठवलं तरी लई, बाकीचं तर जाऊ दे, पण तेवढं आठवलं तरी आपलं म्हणायचं. कारण संतांचं जे काय असते क्षणभर सुद्धा ती इकडे तिकडे डळमळीत नसते. कसली वेळ कसला प्रसंग काही जरी आलं तरी संत त्या स्वरूपाच्या बोधाहून कधी डळमळीत होत नाहीत. म्हणून त्या काळाला कधी बी भीत नाहीत, म्हणून त्या काळाला भीत नाहीत. जितका काळ आपण साधनेच्या व्यतिरिक्त आहे तितकं काळाला भिवू नये आपण, तितकं भिवून राहतो का? साधनेवर नाही आपण. ज्या वेळेस साधना आहे साधनेने भीतीच जाते, साधनेने भीतीच जाती. म्हणून तर संत सांगते लक्ष लावून राहा गोविंदुगा. का सांगते? कोण्या वेळ कोणती काळ कशी येईल सांगता येत नाही, कोण्या दिवस येईल कैसा, म्हणून सांगते लक्ष लावून राहा.
कोण दिवस येईल पाहिजे.
नाही देहाचा भरवसा का? कोणता दिवस आणि कोणता वेळ काय येईन आपल्याला माहिती आहे का? पण संताला भूत भविष्य वर्तमान माहिती आहे, तरी बी शिंक जांभळे खोकला याच्या होते. एवढाच वेळ त्यांचा व्यतिरिक्त साधनेच्या व्यतिरिक्त होता. आणि आपल्याला पुढचं माहित नाही, मागचं माहित नाही, सध्या काय चाललंय ही बी माहित नाही, तरी आपले कॉलर माझ्यासारखं कुणीच नाही. म्हणजे संतांना माहित असून ते साधनेत होते, आपल्या न माहित नसताना इतका अहंकार आहे आपला. का? तर हा देहबुद्धीचा देहाचा अहंकार आहे आपल्याला, आणि देहबुद्धीने बोलतो आपण, म्हणून इतका आपण त्या अहंकाराला धरून आहे. आणि जो साधने त्याला देहबुद्धीच राहत नाही, त्याला देहबुद्धीच राहत नाही जो साधने तो. आणि जो साधनेवरती नाही त्याला देहबुद्धी सोडून काय सुचतच नाही. आणि ही देहबुद्धी जाती कशाने? कारण की संत सांगते जस जशी साधना करत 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 म्हणले पुढे पुढे जातो तस तसं ह्या देहाची आसक्ती कमी होती. आणि देहाची आसक्ती नसणं म्हणजे देहबुद्धी नसणं. आज आपल्याला देहाची आसक्ती थोडी का? खूप देहाची आसक्ती आपल्याला, पण ही देहबुद्धीची आसक्ती जी काय आहे ती संतांनी पूर्णपणे सोडलेली असती, म्हणून ती देहावरती नसतेतच. आणि ज्या वेळेस देहभाव विरतो आपला त्यावेळेस तिथे आत्मभाव जागृत असतो. जितका वेळ आपण देह बुद्धी असतो तेवढे आपले आत्मस्वरूप झाकलेले आपलं. आणि आत्मबुद्धी आपली जागृत होण्यासाठी देहबुद्धी मावळावं लागते आणि ती साधनेने मावळते.
आणि ज्या वेळेस ती साधना आपण करत करत जाऊ, जशी साधना पुढे जाईल तशी देहबुद्धी काय एक दिवस एक दिवशी सुटाय मोकळी नाही आपल्याला. साधना करत करत जसं पुढे जाऊ, आता कळसाचं दर्शन म्हणलं झालं आपल्याला, झालं का मंदिरातलं दर्शन, मग कळसापर्यंत जायची, पण पायापासून सुरुवात असते त्याची. आपला पाया भक्कम नाही, कळसावरच निघालो आपण डायरेक्ट.
आमचं आमचं सांगायचं ना.
नाही चालत. तुमचं मला पायात कोण आहे माहितच नाही अजून. जे पायात कोण आहे हेच माहित नाही तर काय सांगायला काय गप्पा आणावा. पायातलं तर माहित पाहिजे ना आधी कोण आहे. पाया माहित असला तर कळस सांगू शकतो माणूस. ज्याला पायाच माहित नाही ते काय कळस कळसाच्या गप्पा नाही. जे झालंय जे होते त्यांनाच माहिती काय आहे ती, आणि त्यालाच सगळीकडे ती काय कोणाला बी काय होईल. झाला अंगे देव जो आपण तयासीच हे जे नाव घे देव, बाकीच्यांना काय येरांनी सांगावी रेमट कहाणी आमच्यासारखी. चित्त रंजवणी करावया, पुढल्याची रंजवणूक करायची त्याला पुढल्या रंगदेवता आणण्यासाठी काही बी करेन, पण जो झालाय होईल त्याला जगाव देव दिसतंय. जगाव घे देव मुख्य उपदेशाची ठेव का झालते बिन होते बी, झालेले बी होते ते देव आणि पहिलेच होते बी अवतार. संत अवतारीच असते, अवतारच भगवंत संतांचा येतो म्हणलं त्याला जगदेव दिसाय काही वेळ लागतोय. आपण अवतार नाही होत नाही आणि ऐकत नाही, झालो पुढं नाही होऊ शकत. कारण जे होते ते दावत बी नाहीत आणि कळून देत नाही, आणि जे कळून देत नाहीत ते खरे असतात, आणि जे कळतेत ते काही तात्पुरते असतात. जे कळून देत नाहीत ते खरं संतांचं लक्षण आहे. चातुर्य लपवी महत्व हरवी पिशाच्चपण मिरवी जगामाजी. जे स्वतःचं चातुर्यत्व लपवतो ते खरं साधूचं लक्षण आहे. आणि जे स्वतःचं चातुर्य उघड्या करतो ते काय साधूचा फक्त आव आणणार आहे, पण आव काय दिवस टिकत नाही. किती सोंग जरी केलं तरी नाही गेलं. अरे सोंग जरी केलं तरी काय ते कालापुरतच असतं, आणि जे चिरकाल टिकतं ते खरं असतं, आणि सोंग काय चिरकाल टिकून राहत नाही.
शिंदड्या बांधून वाढविले पोट
गर्भार गोबाट जगा माझी.
बाप म्हणायचे किती महिने भर
अहो नऊ महिने सोंग करन पण टायमाला फजितीच होईल.
काय म्हणत काय.
तेच म्हणलं नऊ महिने सोंग करेन पण शेवट फजितीच होईल ना, शेवट फजितीच होती. तसं किती जरी सांगितलं, किती जरी आपण सोंगाचा प्रयत्न केला तरी सोंग हे काही काळापुरतं असतं, ते चिरकाल टिकत नसतं.
आपण जातात बायका करून जातात.
त्याच्यामुळं सोंगाचा हा परमार्थच नव्हे. आणि आपण असं साधण्याचं किती सोंग जरी आणलं तरी मी इतकं करतो आणि तितकं करतो, तू जे खातं त्याचं काय रूप सांगता येतं आणि सांगायची गरज आहे? त्याचं रूप बोलतं तू किती खातो आणि किती नाही. नाही म्हणले मी रोज इतकं खातो, बाबा रूप सांगतो ना किती खातो.
खाणाराच गाण.
आणि नाणाऱ्याचं जगताच येत नसतं. म्हणजे साधू जे असतो महाराज, तो साधू काय सामान्य नसतो, साधू देवापेक्षा श्रेष्ठ असतो. का तर देवांनी सुद्धा त्यांना मान्यता जास्त दिलेली. कारण संत हे स देव काय करतो, देव फक्त ज्याचे भक्त आहे तर त्यांनाच तारतो. आ भक्तांना तो काय करतो, घेऊन चक्र गदान हाची धंदा करत असे, भक्ता राखे पायापासून दुर्जना संवाद.
भक्ता राखे पायापासून दूर.
पण साधू हे असे येत, कुणी निंदा करू नये तर स्तुती करू, दोन्हींना बी या रे या रे लावून हे साधूचं लक्षण आहे. आज आपण नाव घेतलं एखाद्या तर म्हणतो वा वा हे लय भारी बरं का, आणि एखाद्या दिखर केला हे काय खरं, म्हणजे आपण सुद्धा प्रगतीच्या मागं लागतो. पण साधू कुणी निंदा करू नये तर स्तुती करू, दोन्हींना इथं सारखंच धरतो आणि तेच खरे असतात. कारण संत संत हे वाहते असतात आणि आपल्याला वाहत्या गंगेत हात धुवायचा असतो. त्यावेळेस वाहत्या गंगेत जर हात धुतला तर साधतो आपल्याला, कारण जे वाहतं पाणी आहे त्याच्या ठिकाणी मळ बी नसतो आणि येणारा मळ जरी आला तर राहत नाही. म्हणून संतांनी जर एखादं वाहतं पाणी मध्येच अडवलं, काही काळ ते स्वच्छ राहतं, पण काही ठिकाणी काही दिवसात ती गटार बनते, थोड्याच दिवसात त्याची गटार तयार होती. पण जे वाहतं पाणी ते किती जरी झरा वाहता असला त्याच्या ठिकाणी मळ राहतं बी नाही आणि कधी साचत बी नाही, आणि जरी बाहेरून आला तरी थांबत बी नाही, तिथं थाराच नाही त्याला. तसे संत असतात. किती आपण पाप्यातला पापी जरी त्यांच्यापाशी गेला तरी त्याला उद्धरूनच नेतात ती, तरी त्याला उद्धरून नेतात. कारण किती पापी असू द्या किती पुण्यवान असू द्या, त्याचा उद्धार संत करतात, कारण ते ताकद संतात आहे. देवाची ताकद आहे देवात फक्त भक्ताचे रक्षण करण्याची आणि दुर्जनाला बाजूला वाटण्याची, पण साधूची ताकद दोन्हीत बी उद्धरून नेण्याची. आणि आपण कसं होतो, आपण पातकीच होतो. तुका म्हणे मा पातके पातीत होती जीवनमुक्त हेळा मात्री. एक निमिषभर जरी संतांची संगत घडली, पातकातला पातकी सुद्धा उद्धरून जातो. कारण ही संतापशी रीतच आहे, संतापशी तशी. पण संतांनी काय केलं, संतांनी एकच केलं, फक्त भगवंताचं नाम तत्व गायला महाराज. आणि आपल्याला सुद्धा तेच करायला सांगितलंय. आपण सगळं करतो पण जे संतांनी सांगितलं ते करत. आज विचार केला तर आपण दादा म्हणतो, बाबा बाबा म्हणतो, पण बाबा बाबा दादा दादा म्हणून आपल्याला ते कळतील का? त्यांनी काय केलं हे आपण बघतो का? आणि ते जर आपण केलं तर आपल्याला काय कमी का? काही सुचत नाही. पण आपण ते करत नाही, करत नाही आणि करण्यासाठीच हा सत्संग आहे, करण्यासाठीच हा सत्संगाचं नियोजन असतं. पण द संतांनी काय केलं तर संतांनी एक गाव आम्ही विठोबाचे नाम अनेकांचे काम नाही येत. दुसरं त्यांनी काहीच केलं नाही, फक्त भगवंताचं नाम आणि भगवंतच महाराज. आणि ज्यावेळेस भगवंताचं नाम गायलं जातं त्यावेळेस भगवंताची आवड आपोआप उत्पन्न होते. पण आप आपण आज नुसतं देव देव म्हणतो, पण देवाचं नाम घेतो का? नाही करत आपण.
घेतच नाही. नुसतं म्हणतं हे जे आम्हा करणे का म्हण बीज वाढवावे ना, मग आपल्याला वाटतं संख्याच जास्त वाढवावं, पण बीज वाढवावे, जे आपली साधना त्या साधनेत वाढवावी, एवढेच काम आपले, एवढेच काम आपलं करायचंय. आणि तेवढे करण्यासाठीच हा गुरुपौर्णिमेचा उत्सव.
तुळशी आहे ना
म्हणून जे काय बोलताना चुकलं असेल ते माझे दोष समजा, जे बरोबर असेल ते संतांचं झालेली सेवा आहे तुमच्या चरणी समर्पित.
थांबायचं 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 म्हणते.
पुंडलिक वरदे हरी विठ्ठल.
तिकडलं नाही काय सांगितलं?
ती म्हणते जावा तुम्ही, थांबलेत ते.
तुम्हीच म्हणले हे कुठलं होतं काय माहित आता.
ठीक आहे.
होय, आम्ही तिथं थांबायचे.
चला मंदाताई, दहा पाच मिनटं बसा.
हा.
हं?